नमस्कार, studio sanjeevaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज मी गंगाधर गाडगीळ यांच्या खाली उतरलेलं आकाश या कथासंग्रहातली विश्रांती ही कथा तुम्हाला वाचून दाखवणार आहे. खाली उतरलेलं आकाश हा कथासंग्रह एकोणीसशे एकोणऐंशी साली प्रथम प्रसिद्ध झाला. गाडगिळांना त्यांच्या विशिष्ट लेखनशैलीनेच लौकिक मिळवून दिला आणि ते नवकथाकार म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या कथेतील शब्दकळा, प्रतिमा, तिचा लवचिकपणा, कलात्मक जीवनदर्शन यांचा प्रत्यय आपल्याला त्यांच्या या कथामधून येतो. आता आपण कथेला सुरुवात करू. कथेचं नाव आहे विश्रांती.
आगगाडीत झोप छान लागली. पहाटे जागा झालो तेव्हा अर्धा शिनवटा गेला होता. स्टेशनावर उतरलो तेव्हा आणखीनच बरं वाटलं. हवेत गारवा होता. मस्तपैकी सुस्ती होती. धावपळ, गोंगाट वगैरे तिथे काहीच नव्हतं. शिंच स्टेशनवरचं कुत्रंसुद्धा कसं आरामात तंगड्या ताणून झोपलं होतं. गाडी आल्यावर त्यानं एकदा डोकं उचलून कान टवकारून बघितलं आणि मग पुन्हा कान पाडून ते झोपलं. इकडे तिकडे बघितलं. तेवढ्यात वसंता हात उंचावून सलामी देत लगबगीने आलाच. मग आम्ही शाळेत मारत होतो तशा एकमेकांना मिठ्या मारल्या. त्यानं माझ्या पाठीत एक धपका मारला. मी त्याचे खांदे घुसळले. खूप दिवसांनी भेट होत होती, त्यामुळे एकंदर विशेषच प्रेमळपणा झाला. पुन्हा पन्नाशीची धुळूक लागली आणि शाळेतल्या जुन्या मित्रांविषयीचं प्रेम जरा उतू जायला लागतं. आम्हा प्रौढ माणसांचा हा पोरकटपणा पाहून वसंताबरोबर त्याचा कॉलेजात जाणारा मुलगा होता. त्याला हसू आलं. मी त्याला टप्पू मारीत म्हटलं, काय रे, मोठ्या माणसांना असं हसायचं असतं का? वसंता त्याच्याकडे वळून म्हणाला, हल्लीची ही पोरं मोठ्या माणसांचा काही मान ठेवत नाहीत. आपल्या वेळेला कसं होतं आ? तर तर भलतंच. मी जोरजोरात मान हलवून म्हटलं आणि मग आम्ही दोघे उगीचच मोठमोठ्याने हसलो. स्टेशनातून बाहेर पडताना गर्दी गचडी वगैरे काहीच नव्हतं. इनमिन पाच पंचवीस माणसं तर उतरली होती. तिकीट चेकरनं तिकीट मागण्याऐवजी हसून वसंताला सलाम केला. गाडीत बसताना मी वसंताला म्हटलं, काय रे, अनंता नाही आला? वसंता मोठ्यानं हसला, अरे काल म्हणत होता येणार येणार म्हणून. मी म्हटलं तू कसला येतोस, नऊ वाजल्याशिवाय तुझी झोप संपत नाही. तो म्हणाला पाहशील पाहशील, लवकर उठून येईन. म्हणून आज सकाळी निघताना चौकशी केली तर गृहस्थ झोपलेला, घोरत होता. मी म्हटलं, वाह, म्हणजे पूर्वी होता तसाच आहे म्हणायचा, घोरी घराण्याचा वंशज. यावर आम्ही दोघं मोठ्याने हसलो. आमची शाळेत असल्यापासूनची ती जोक होती. वसंता आणि अनंता हे दोघे सख्खे भाऊ. वसंता दोन वर्षांनी मोठा, पण आजारीपणामुळे मागे पडला आणि दोघे माझ्याच वर्गात होते. शाळेत असे आम्ही एकत्र होतो. मग पुढं एकाच कॉलेजात नावं घातली, त्यामुळे जवळजवळ दहा अकरा वर्ष आम्ही एकमेकांना चिकटलेलेच होतो. पुढे मग ते दोघे नाशिकजवळ त्यांच्या वडिलांचा बिझनेस होता तो चालवायला गेले. दोघांचं छान चाललं होतं. त्या दोघांनी दोन छोटे कारखाने काढले होते. शेजारी शेजारी बंगले बांधले होते आणि राहत होते मजेत. वसंता माझ्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, काय रे बाबा, तब्येत वगैरे ठीक आहे ना? विश्रांतीसाठी येणार म्हणालास म्हणून विचारतो. नाही रे, तब्येत छान आहे. कामानं अगदी गांजल्यासारखा झालो होतो, म्हणून म्हटलं चार दिवस मुंबईच्या बाहेरच जावं. तेवढ्यात वसंता आपल्या मुलावर खेकसला, अरे अरे जरा जपून, काय ॲक्सिडेंट करावयाचा आहे काय? पोरगा म्हणाला, नाही बाबा, माझा कंट्रोल होता गाडीवर. वसंता आणखी मोठ्यानं खेकसला, तू गाडी हळू चालव बरं, विमानासारख्या गाड्या चालवतात लेकाचे. मी म्हटलं, जाऊ दे रे, हे वयच आहे त्याचं, चांगली चालवतोय तो गाडी. मी समजावणीच्या स्वरात म्हटलं, तू आता त्याला आणखी चिथावणी देऊ नको, आणि तू रे, तू मागे बघू नको, पुढे गाडी चालव. वसंत आता माझ्यावर आणि मुलावर दोघांवरही खेकसला. मला हसू आलं, कारण शाळेत असल्यापासून त्याची ही खेकसण्याची सवयच होती. तो आम्हा सगळ्यांवर खेकसत असे आणि अनंतावर तर विशेषच. त्याच्या खेकसण्याकडे आम्ही कधीच लक्ष देत नसू आणि अनंता हा तर किती खेकसला तरी अगदी ढिम्म असायचा. त्याच्या जे डोक्यात असेल ते आपलं करीत राहायचा. मी म्हटलं, वसंता, एकंदरीत तुझी तब्येत मला चांगली दिसते आहे, कारण तू पूर्वीसारखाच आत्ताही चांगला जोरात खेकसतो आहेस. वसंताचा मुलगा खुदकन हसला. वसंताही मोकळेपणाने हसला आणि त्यानं माझ्या पाठीत धपका मारला. आम्ही घरी पोहोचलो, कपडे बदलले, तोंड वगैरे धुवून जरा हुशार झालो आणि मग चहा प्यायला बसलो. चहाबरोबर चांगले गरमागरम टोस्ट होते. त्यातल्या एकाला मी लोणी चोपडलं आणि त्याला झकासपैकी चावा घेतला. वर मग वाफाळणाऱ्या चहाचा घोट. मजा आली. बाहेरगावी साऱ्याच गोष्टी अधिक चवदार लागतात हे खरं. मी वसंताकडे पाहिलं तर तो लोणी न लावताच टोस्ट खात होता आणि माझ्याकडे कौतुकाने पाहत होता. माझी नजर त्याच्याकडे गेल्यावर तो हसला आणि म्हणाला, वा, मजा आहे तुझी, चांगलं लोणी चोपडून टोस्ट खातो आहेस, लहानपणी खायचास तसा. मी आश्चर्यानं म्हटलं, का रे आ, आणि तू नुसता टोस्ट खातो आहेस? वसंता मान हलवीत म्हणाला, अरे बाबा, हा आमचा डॉक्टर, त्यानं अगदी वैताग आणलाय बघ. साखर खाऊ नका, लोणी खाऊ नका, अमकं खाऊ नका, तमकं खाऊ नका. थोडक्यात म्हणजे तुम्हाला जे काय आवडत असेल तेच नेमकं खाऊ नका. म्हणजे डायबेटीस झाला की काय तुला? मी काळजीच्या स्वरात विचारलं. आहे रे आपला थोडासा, पण हा आमचा डॉक्टर त्याचा फार बाऊ करतो, या वयात होतो सगळ्यांनाच. वसंतानं सारवासारव केली आणि मग धीर करून थोडंसं लोणी आपल्या टोस्टला लावलं. वहिनी समोर बसून टेहळणी करीत होत्याच. त्या म्हणाल्या, अहो अहो, हे काय?
तेव्हा वसंता त्यांच्यावरच खेकसला, तुझी त्या डॉक्टरवर ताण. हे बघ, हा माझा मित्र आला आहे, त्याच्यासमोर जर मी असं सारखं पथ्याचं खायला लागलो तर तो कसा मोकळेपणाने खाईल? मग त्याला वाटेल की कुठून इकडे आलो. तो तुला नावं ठेवील आणि मला पण नावं ठेवील. वसंतानं आणखी एक लोण्याचा लपका आपल्या टोस्टवर चढवला. मी वहिनींकडे बघून हसलो आणि वहिनी माझ्याकडे बघून हसल्या. तेवढ्यात टेलिफोनची घंटा वाजली. मग लक्षात आलं की तो टेलिफोन नसून इंटरकॉम होता. दोघा भावांनी अशी एकमेकांशी बोलण्याची सोय करून घेतली होती. वसंतानं रिसिव्हर उचलला. हॅलो. अरे तो आलाच नाही. अरे थापा काय, खरंच सांगतोय, तू स्टेशनवर आला नाहीस म्हणून तो रागावून तसाच निघून गेला. बरं बरं, देतो त्याला फोन. वसंता हसत मला म्हणाला, अनंता बोलावतोय तुला, स्वारी आत्ता उठली असेल. मी रिसिव्हर हातात घेतला तर अनंता आपला मला फायरिंगच करायला लागला. म्हणाला, कमाल आहे, तू तिकडे कसा चहा प्यायलास? माझं आणि भाईचं ॲग्रीमेंट झालं होतं की चहा नाश्ता माझ्याकडे, मग दुपारचं जेवण आणि नंतर चहा त्याच्याकडे आणि रात्रीचं जेवण माझ्याकडे. ॲग्रीमेंट मोडायचं म्हणजे काय, कमाल आहे. मी हसून म्हटलं, अरे मला काय माहीत की तुम्ही ॲग्रीमेंट करून माझी अशी वाटणी केली आहे ते. अरे पण ॲग्रीमेंट माहीत नसलं तरी त्याची खाण्यातली टेस्ट तुला माहीत आहे ना? नुसते बेचव टोस्टच खायला घातले ना तुला. आता तो चहा तसाच ठेव आणि इकडे ये माझ्याकडे नाश्त्याला, भाईला पण घेऊन ये. अनंतानं मला आपल्या जड आवाजात चांगलाच दम भरला. अरे पण झाला माझा चहा. छे छे, तेवढ्यानं काय होतंय, तू इकडे ये. अरे पण देणार आहेस तरी काय एवढं? ते आल्यावरच सांगतो, आधी निघ तू तिथून. मी हसत वसंताला म्हटलं, चल बाबा, आपल्याला दोघांना तिकडे जायला हवं. वहिनी दोन्ही हातांनी तोंड दाबून धरीत म्हणाल्या, म्हणजे झालं, पथ्याचा निकाल लागला. आहे तरी कसला एवढा अनंताचा बेत? मी वहिनींना विचारलं. चोरून चोरून ठरवत होते, पण आम्हाला कळलं. बटाटे वडे, कचोऱ्या, अळूवड्या. माय गॉड, मी ते ऐकून हबकूनच गेलो. वसंता एकदम चवताळलाच. ह्या अनंतानं अगदी ताळच सोडलेला दिसतोय. चल चल, मी आता त्याला चांगलाच खडसावतो. खडसावलं नाही तरी चालेल, पण तुम्ही खाऊन येऊ नका हा त्यातलं. वहिनींनी इशारा दिला. ह्या इशाऱ्याचा काहीही उपयोग होणार नाही ही जाणीव त्यांच्या स्वरातच व्यक्त होत होती. आम्ही दोघे अनंताकडे गेलो तर तो टेबलावर सगळ्या तळलेल्या मसालेदार पदार्थांची मेजवानीच मांडून अगदी जय्यत तयारीत होता. वसंता अंमळ ठेंगणा, अंगानं किरकोळ आणि बडबड्या होता. अनंता चांगला उंच आणि धिप्पाड होता. खरं म्हणजे तो आता लठ्ठोबाच झाला होता. मला पाहून तो माझ्या खांद्यावर आपला जाडजूड पंजा टेकवून म्हणाला, काय पाहिलीस तयारी? पहाटेपासून ही व्यवस्था करतोय म्हणून आलो नाही स्टेशनवर.
टेबलावरची ती मेजवानी पाहून मी हबकलोच. वसंता गरागरा डोळे फिरवीत ओरडला, अरे अरे काय आहे काय हा प्रकार? डॉक्टर फिट येऊन पडतील बघितलं तर. का, याला काय धाड झाली आहे? हा एकटाच संपवील हे सगळं. मी अनंताच्या पाठीत जबरदस्त थाप मारली. अरे तुला ह्याच्याकडे बघून असं वाटतंय, पण ह्याला देखील डायबेटीस आहे आणि हा कबूल करीत नाही, पण ह्याला ब्लड प्रेशर पण आहे. वसंता आनंदानं मिटक्या मारीत म्हणाला. म्हणजे लहानपणी एकमेकांची बरोबरी करण्यासाठी तुम्ही सारखे भांडत होता, तो प्रकार आताही चालू आहे की काय?
तुला डायबेटीस झाला तेव्हा आपल्यालाही डायबेटीस हवा म्हणून हा अनंता हट्ट धरून बसला की काय? वहिनी समोरच उभ्या होत्या. त्या गालातल्या गालात हसू लागल्या. अनंता म्हणाला, अरे तसं नाही, मला जर डायबेटीस तर याला का नाही? म्हणून हा भाई सारखा डॉक्टरांच्या मागे भुणभुण लावू लागला, याची शुगर बघा. शेवटी डॉक्टर कंटाळले आणि माझी शुगर तपासून म्हणाले, हां आहे तुम्हाला थोडासा डायबेटीस, पण मला माहीत आहे मला तसलं काही झालेलं नाही, म्हणून मी काय माझ्या मनाला येईल ते खात असतो. अनंता, अन त्या थापा मारू नको. वसंताचा संताप अनावर झाला आणि तो वेडेवाकडे हातवारे करून मोठमोठ्याने ओरडू लागला, अहो काय हे, मुलं हसतील. वहिनींनी त्या दोघा भावांना आवरण्याचा निष्फळ प्रयत्न केला. अनंताला दुसऱ्याचं बोलणं ऐकून घ्यायची सवय नव्हती. त्यानं आपलंच बोलणं चालू ठेवलं. माझ्या कानाजवळ तोंड आणून तो खाजगी स्वरात म्हणाला, आणि हा भाई पुन्हा चुगल्या करतो, डॉक्टरना जाऊन सारखा सांगत असतो अनंतानं अमकं खाल्लं तमकं खाल्लं, लहानपणाची सवय गेली नाही रे त्याची अजून. यावर वसंता अधिकच हमरीतुमरीवर येऊन ओरडू लागला. मी आपले दोन्ही कानावर घट्ट हात दाबून धरले. वहिनी म्हणाल्या, भाऊजी तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, इतकं आता समोर मांडून ठेवलं आहे त्यातलं थोडंसं तरी खा. अहो हे कसं खाणार मी? त्या पदार्थांकडे पाहूनच मी घाबरून गेलो. कसं खाणार म्हणजे? अरे आपण शाळेत असताना पैसे खिशात असले म्हणजे तीन तीन प्लेट बटाटेवडे नव्हतो खात, वर आणि कचोरीनी अळूवडी पण खायचो. अनंतानं शालेय जीवनातल्या रम्य आठवणी काढल्या. गिरगावातलं ते हॉटेल मला आठवलं. ती भज्यांची कढई, ती शेगडीवर रटरटणारी उसळ. तेव्हा मी धीर केला आणि बटाटेवड्याचा लहानसा तुकडा चमच्यानं तोडला. अरे बटाटेवडा असा खायचा असतो काय? विसरलास वाटतं. मी दाखवतो तुला कसा खायचा ते. असं म्हणून अनंतानं अख्खाच्या अख्खा वडा आपल्या भल्या मोठ्या तोंडात कोंबला. आम्ही सगळेजण थोडा वेळ त्याच्याकडे बघतच राहिलो. मग वसंता ओरडला, वहिनी वहिनी बघा काय चाललंय ते. वहिनी म्हणाल्या, मी आज काही बोलायचं नाही असंच ठरवलंय. अनंताचं तोंड एव्हाना थोडंसं मोकळं झालं होतं. तो तसाच अर्ध्या भरलेल्या तोंडानं म्हणाला, अरे तिची काय बिशार लागली, मी तिला चांगला सजोड.
इथं तोंडातल्या घासानं त्याला अडवलं आणि ठसका लागून तो खोकू लागला. आम्ही सगळे मोठमोठ्याने हसू लागलो. वसंता म्हणाला, अजून ह्याची तोंडात घास घेऊन बोलायची सवय गेली नाही, तरी आईनं लहानपणी किती मार दिला होता. मी पदार्थाची चव घेत म्हटलं, वा, मोठे खमंग आहेत पदार्थ, वहिनीनी केले वाटतं. एव्हाना अनंताचं तोंड मोकळं झालं होतं. तो म्हणाला, अरे हेट, घरातल्या बायकांना कधी असे खमंग पदार्थ करता येतात काय? त्याला हॉटेलवालाच पाहिजे. आमच्या गावात आहे एक हॉटेलवाला, त्याला मी चांगला ट्रेंड करून ठेवलाय. वसंता आमच्या दोघांच्या हलणाऱ्या तोंडाकडे असूयेने पाहत म्हणाला, घ्या वहिनी, तुम्ही मारे घरी पथ्यपाणी करीत असता, नवऱ्याला खायचं नाही म्हणून तुम्ही सुद्धा असलं काही खात नाही, आणि हा बाहेर जाऊन हे धंदे करीत असतो. अनंता ओरडला, अरेच्चा, हिनं ऐकलं वाटतं हे. ए, तू कान बंद करून घे, तू या गोष्टी ऐकायच्या नाहीत. मी आपली इथून जातेच कशी. वहिनी उठल्या आणि तेथून मुकाट्यानं निघून गेल्या. चला, म्हणजे आता सेन्सॉरशिप नाही. अनंता आपल्या विनोदावर खुश होऊन मोठमोठ्याने हसू लागला. मी वसंताला म्हटलं, अरे तू आमच्याकडे अशा दुष्टावानं का बघतो आहेस? तू देखील खा बरं थोडंसं, नाहीतर आम्हाला हे पचायचं नाही. अरे त्याला तेच हवं आहे, तू आग्रह कर त्याला आणखी, म्हणजे मग डॉक्टरांकडे जाऊन चुगली पण करायचा नाही. अनंतानं मला भर दिली.
तेव्हा मी एक कचोरी उचलली आणि वसंताच्या तोंडात कोंबली. त्यानं खूप आढेवेढे घेतले, पण अनंता जेव्हा त्याचं नाकच दाबायला निघाला तेव्हा तो देखील आमच्याबरोबर खाऊ लागला. अर्थात आमचं हे बोलण्यातलं शौर्य काही प्रत्यक्ष कृतीत उतरलं नाही. थोडंसं खाऊनच आम्ही थांबलो. मग उरल्या पदार्थांचा मुलांना फन्ना उडवायला सांगितला. मी सिगरेट ओढली. अनंतानं साग्रसंगीत तंबाखूचं पान तोंडात कोंबलं. वसंतानं चांगली मूठभर कुटलेली सुपारी बोकांडली. त्याच्या तोंडाला ती सगळी लागली होती. ते पाहून आम्ही मोठमोठ्याने हसलो आणि मग मी ती रुमालानं झटकून टाकली. वसंता म्हणाला, आता आपण काय करूया? अनंता म्हणाला, थांब थांब, मी सबंध दिवसाचं टाइमटेबलच करून ठेवलं आहे. त्यानं उठून टेबलाचा खण उघडला आणि एक कागद बाहेर काढला. लहानपणी जसा तो चौक आखून लाल निळ्या हिरव्या शाईनं प्रत्येक गोष्टीचं टाइमटेबल करीत असे, तसंच त्यानं आताही केलं होतं. मी कपाळाला हात लावून म्हटलं, बाप रे, निकाल लागला आता. साला हॉलिडेला आलो का यू टी सीच्या कॅम्पला आलो ते कळत नाही. वसंता, आठवतं तुला आपण ट्रीपला गेलो होतो तेव्हा यानं असं टाइमटेबल करून सगळी ट्रीप रुईन केली होती ते? वसंता जोशात येऊन म्हणाला, अरे आत्ताही तेच करणार आहे तो. जरा कुठं बसू आणि गप्पा मारू म्हटलं तर हा टाइमटेबल काढून म्हणणार, आता एक तास क्रिकेट खेळायचं आहे. अनंता विजयी मुद्रेनं म्हणाला, बरोबर, तेच आहे माझ्या टाइमटेबलात.
माय गॉड, मी हताशपणे वसंताकडे पाहिलं. सगळा चुथडा करणार आहे हा. ओढ ते टाइमटेबल आणि टाक फाडून. वसंता भयंकर चिडला. पण अनंताचा स्वभाव असा की तो दातात धरलेला सोडत नसे. त्यात सारखी आमच्या मागं भुणभुण चालू ठेवली. मी त्याच्यावर ओरडलो, लेका, शाळेत तुला क्रिकेट टीमचा कॅप्टन केला होता तेव्हा एक मॅच कधी जिंकला नाहीस आणि आता कशाला ही पिरपीर करतोस? आणि कॉलेजमध्ये जोरात सिलेक्शन करता गेला होता तेव्हा टीममध्ये सुद्धा घेतला नाही, हाकलून लावला. वसंतानं मसालेदार पुस्ती जोडली. तो लेकाचा आपल्या कॉलेजचा कोच चिक्की खाऊ होता. अनंतानं त्या कोचला चांगल्याच शिव्या देऊन घेतल्या आणि मग पुन्हा आपलं टुमणं सुरू केलं. बरं बाबा, चल खेळूया क्रिकेट, मी अखेर वैतागून म्हटलं. तेव्हा अनंता उत्साहानं उठला आणि आपल्या नेहमीच्या पद्धतशीरपणे क्रिकेट खेळायची तयारी करू लागला. त्या दोघांच्या घरामागे त्यांच्याच मालकीचं मोठं आवार होतं. तेथे आमचा क्रिकेट खेळण्याचा कार्यक्रम झाला. वसंताच्या मोठ्या मुलानं विकेट किपिंग केलं, अनंताच्या मोठ्या मुलीनं बॉलिंग टाकली. खेळताना मी एक अट घातली. म्हटलं, आपण सीझनच्या बॉलनं खेळणार नाही, टेनिसच्या बॉलनं खेळू. अनंता म्हणाला, तू लेका लहानपणी होतास तसाच अजून रड्या आहेस. टेनिसच्या बॉलनं खेळायला तू काय पोरगी आहेस? अनंताच्या मुलीनं या विधानाला जोरदार हरकत घेतली तेव्हा अनंता तिच्याशी वितंडवाद घालू लागला. अखेर तिनं मला इजा न करण्याची गॅरंटी दिली तेव्हा मी खेळायला तयार झालो. तास दीड तास आमचं हे क्रिकेट खेळण्याचं नाटक चाललं. अनंताच्या मुलीनं आपल्या बापाला क्लीन बोल्ड केलं. त्यावर तो नो बॉल होता अशी तो हुज्जत घालू लागला. आम्ही सगळ्यांनी त्याचं अपील फेटाळून लावलं. मग त्या दोघा मुलांनी बॅटिंग करून आम्हाला चांगलंच पळवलं. ह्या धावपळीत माझ्या पायाच्या नडगीला मार लागला आणि मी लंगडू लागलो. वसंताची पाठ कसकसली आणि अनंताची बोटं चेचली गेली, पण त्याचं तेव्हा कोणाला काहीच वाटलं नाही. आम्ही खेळ संपून परत आलो तेव्हा कसं हलकं हलकं आणि प्रसन्न वाटत होतं. आम्ही छानपैकी चहा घेतला. मग अनंताच्या टाइम टेबलाची आठवण होऊन मी म्हटलं, ए आता आपण दमलो आहोत बुवा, तुझ्या टाइम टेबलात आता काहीही असलं तरी आपण जागचे हलणार नाही. माझ्या टाइम टेबलात आता विश्रांती आणि गप्पाच आहेत, अनंता विजयी मुद्रेनं म्हणाला. Thank God, नाहीतर टेकडीवर चढण्याचा कार्यक्रम असायचा. वसंतानं आणि मी सुटकेचा सुस्कारा सोडला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, जुन्या मित्रांच्या आणि शिक्षकांच्या आठवणी निघाल्या. मग गंभीर विषय निघाले. वसंता चिंतातूर मुद्रेनं म्हणाला, अरे बाबा, ह्या माझ्या मोठ्या मुलाचं काय करायचं ते आता तूच सांग. का रे बाबा, काय झालं? अरे तो एका मुलीच्या नादी लागला आहे. ती मुलगी कॅरेक्टरनं वाईट आहे, अनेकांच्या बरोबर हिंडलेली आहे. आम्ही त्याला खूप सांगून बघितलं पण तो ऐकत नाही. खरोखर मला फार काळजी लागली आहे. वसंताचा चेहरा अगदी रडवेला झाला. लहानपणापासून तो असा मनानं हळवाच आहे.
अनंता म्हणाला, अरे हा ह्याचाच दोष आहे. मी पहिल्यापासून याला सांगतो की मुलांना शिस्त लाव, तर ह्यानं त्यांचे वाटेल तसे लाड केले. स्वतःवर कंट्रोल ठेवायला शिकवलं नाही, म्हणून आता ती ऐकत नाहीत. नाही बुवा, आपल्याला काही ते मुलांवर ओरडणं जमत नाही, वसंतानं कबुली दिली. अरे मग ह्या अनंतावर सोपवायचं काम, तो पहिल्यापासून ड्रिल सार्जनगिरी करीतच असतो, मी सूचना केली. तो मला घाबरतो, पण आपण ठरवलंय बुवा, ह्या भानगडीत काही पडायचं नाही. मुलांना बोललं तर वहिनींना राग येतो. अनंतानं दोन्ही हात उचलून अंग काढून घेतल्याचं स्पष्ट केलं. अरे तो सुद्धा एक प्रॉब्लेमच आहे. तिला ब्लड प्रेशरचा फार त्रास होतो आणि त्यात ह्या प्रकारामुळे तिच्यावर भलतंच टेन्शन येतं. मला तर बुवा भीतीच वाटायला लागली आहे. वसंताच्या डोळ्यातून पाणी आलं. मी त्याच्या पाठीवर थोपटल्यासारखं करीत म्हटलं, अरे एवढं काही मनाला लावून घेऊ नको. हल्ली घरोघर हेच प्रकार चालले आहेत. आपल्या त्या सदूची मुलगी तर एका लग्न झालेल्या माणसाच्या नादाला लागली आहे. भलतंच लफडं होऊन बसलं आहे. मग सदूच्या मुलीची हकीकत मी त्यांना सांगितली. वसंताचं हृदय कळवळलं. तो म्हणाला, अरे मग त्या सदूला सांग की तुझ्या मुलीला इकडे पाठवा आमच्याकडे, इथेच राहू दे वर्षभर, कॉलेजात नाव घालू. मग पुन्हा वसंताच्या मुलाचा प्रश्न निघाला. तो काकुळतीनं मला म्हणाला, तू तरी बाबा सांगून बघ त्याला काही, तू कॉलेजात प्रोफेसर होतास, तुला सवय आहे असल्या मुलांना हँडल करायची. मी सांगून पाहतो, पण इथं नको. तू असं कर, त्याला मुंबईला पाठवून दे माझ्याकडे आठ दिवस, मग पाहतो त्याचा काय राग रंग आहे तो. वसंताला बरं वाटलं. म्हणजे मी सांगून काही होणार होतं अशातला भाग नाही, आणि हे करण्याइतका वसंतालाही जगाचा अनुभव होता. पण अशा परिस्थितीत कोणी आपल्या मदतीला उभा आहे या गोष्टीतही थोडं समाधान वाटतं, मन हलकं होतं. मग मी विचारलं, तुमच्या धंद्याचं वगैरे ठीक आहे ना? बाकी त्या बाबतीत काही चिंता करायचं कारण दिसत नाही, कारण तुमचा चांगला जम बसलेला आहे. वसंता म्हणाला, तसं ठीक आहे, पण सध्या मार्केट फार डल आहे, माल उठत नाही, ऑर्डरही येत नाहीत. अनंता सरसावून बसला, मला हे पटत नाही. मार्केट डल आहे हे खरं, पण आम्ही सुद्धा हातपाय हलवत नाही. एखादी नवी लाईन घ्यायची, नवा प्रॉडक्ट काढायचा, असलं काही करत नाही. गेली दहा पंधरा वर्ष आपले आम्ही आहोत तिथं आहोतच. मी हसून म्हटलं, अरे मग तुमचा कोणी हात धरला आहे, काढा काहीतरी नवीन लाईन. पण हा ऐकत नाही ना, अनंता रागाने म्हणाला. वसंता गाल कुरवाळू लागला. तो नर्वस झाला म्हणजे असं करीत असे. आपल्याला बुवा भीती वाटते, उद्या काही नवीन सुरू केलं आणि नाही चाललं म्हणजे. तो मगनभाई नाही एकदम एक कोटीचा काढून बसला.
आणि आता असा लॉस खातोय, असा लॉस खातोय, त्यापेक्षा आपलं आहे ते बरं. आपल्याला पुरेसा पैसा मिळतोय, मुलांना सुद्धा काळजी करावी लागणार नाही. अनंताला हे मुळीच पटत नव्हतं. त्यानं जोरजोरात मान हलवली. त्यानं अशी मान हलवली तेव्हा मी ओळखलं की हा खूपच रागावला आहे. अरे सध्या आपला बिझनेस चालतोय, उद्या यात नुकसान येणार नाही असं कोणी सांगावं? तो हसुमल पॉवरलूम चालवत होता, तोही नाही साफ बसला, म्हणून आपल्या दोन चार लाईनी पाहिजेत, म्हणजे एक बसली तर दुसरी चालत राहील. त्या दोघा भावांनी मग खूपच वितंडावाद घातला. अगदी हमरी तुमरीवर आले. त्यात वसंता स्वभावानं गरीब, त्यानं खरं म्हणजे कधीच पड खाल्ली असती, पण त्याची बायको हो म्हणत नव्हती. असं एकंदर भलतंच त्रांगडं होऊन बसलं होतं. शेवटी वसंता माझ्याकडे वळून म्हणाला, आता असं करू, आम्ही हा सगळा प्रॉब्लेम तुझ्याकडेच सोपवतो, सगळी काय ती माहिती तुला पुरवतो, मग तूच काय तो सल्ला दे, तू म्हणशील ते मला कबूल. काय अनंता, आता तर झालं? मी घाबरून गेलो. म्हटलं, अरे बाबानो, ही कसली जबाबदारी माझ्यावर टाकताय? पैसा तुमचा, धंद्यातला अनुभव माझ्यापेक्षा तुम्हाला कितीतरी जास्त, यात मी तुम्हाला काय सल्ला देणार? आणि उद्या माझ्या सल्ल्याप्रमाणे केलं आणि भलतंच काही झालं म्हणजे? त्याची काळजी करू नको, आम्ही तुला दोष देणार नाही. वसंतानं मोकळ्या मनानं आश्वासन देऊन टाकलं. येस येस, जबाबदारी आमची. अनंतानं माझ्या पाठीत थाप मारली. मी अधिकच घाबरलो. बरेच आढेवेढे घेतले, पण अखेर मला हो म्हणावं लागलं. अर्थात मी देखील जगाचा अनुभव घेतला होता, तेव्हा स्वतंत्र काही सल्ला देण्याऐवजी मी त्या दोघांचं एकमत घडवून आणण्याचा प्रयत्न करणार होतो. उपयोग होणार होता तो माझ्या शहाणपणाचा नव्हे, तर आम्हाला जोडणाऱ्या मैत्रीच्या धाग्याचा. मी हो म्हटल्यावर त्या दोघांचं समाधान झालं आणि त्यांनी इतक्या विश्वासानं माझ्यावर सगळं सोपवलं म्हणून मलाही बरं वाटलं. अनंता म्हणाला, मुख्य म्हणजे तू काय ठरवशील ते वहिनींना पटवून द्यायची जबाबदारी तुझी. अरे बापरे, ही नवी भानगड निघालेली पाहून मी पुन्हा घाबरलो. वसंता हसून म्हणाला, अरे मी तिच्याकडून आधीच कबूल करून घेतलं आहे की तू सांगशील ते करायचं. तिचा एकंदरीत तुझ्यावर फार विश्वास आहे. अरे तुम्ही दोघे माझी इतकी निंदा करीत असता आणि वहिनीचं कसं काय माझ्याविषयी चांगलं मत झालं? मी गमतीनं विचारलं. अरे म्हणूनच तर झालं. मी तुला नेहमी नालायक म्हणतो ना, तेव्हा त्याच्या विरुद्ध असेल ते खरं असं तिनं ठरवलं. वसंता मोठमोठ्यानं हसू लागला. मग पुन्हा हलक्या फुलक्या गप्पा झाल्या. पण हसता खिदळताना वसंता माझ्याकडे लक्षपूर्वक पाहत उभा होता. तो म्हणाला, काय रे, आम्ही सगळ्या कटकटी तुला सांगितल्या आणि तू स्वतःचं असं काही सांगितलं नाहीस.
अरे तो महावस्ताद आहे, त्याला कसले प्रॉब्लेम पडणार आहेत? अनंतानं माझ्या पाठीत धपका मारला. दोघांनी मग माझी बरीच थट्टा केली. पण नंतर वसंता प्रेमळपणे म्हणाला, अरे त्याचं सुद्धा काहीतरी असेलच, पण तो पहिल्यापासून आतल्या गाठीचा आहे. आपल्या मनातलं काही चटकन बोलून दाखवत नाही. अरे त्याची काळजी नको, त्याला बोलका करायची युक्ती मला माहीत आहे. रात्री थोडीशी व्हिस्की घेतली की बोलायला लागेल. अनंतानं बिनचूक निदान केलं. मला गहिवरल्यासारखं झालं. माझ्याही मनातून खूप बोलायचं होतं, पण कोणाजवळ बोलता येत नव्हतं. घरातल्या नाजूक बाबी कशा कोणाजवळ बोलणार? पण आता ह्या माझ्या मित्रांजवळ मी माझं मन मोकळं करणार होतो. आता म्हणजे इतक्यात नव्हे, पण रात्री, दुसऱ्या दिवशी, असंच केव्हा तरी. तेवढ्यात जेवणाची वेळ झाली. दुपारचं जेवण वसंताकडे होतं. सकाळी आम्ही कुपथ्य केलं म्हणून वहिनींनी साधा झुणका भाकरीचा बेत केला होता. असा झक्कास जमला होता म्हणता मी पोट फुटेपर्यंत जेवलो. अनंता ओरडला, पोटात जागा ठेव रे, रात्री माझ्या घरी चिकन आहे. बाप रे, मी घाबरून उद्गारलो. घाबरू नको, माझ्याकडे एक चूर्ण आहे, ते घेतलं की सगळं हजम होऊन जाईल. अनंतानं मला दिलासा दिला. पान सिगरेट झाल्यानंतर बिछाण्यात आडवा झालो आणि अशी मस्तपैकी झोप लागली म्हणताय, गेल्या कित्येक दिवसात अशी लागली नव्हती. जागा झालो तेव्हा चांगले चार वाजले होते आणि इतकं ताजंतवानं वाटत होतं. मुंबईत जो शिनवटा अंगात मुरल्यासारखा झाला होता त्याचा कुठे मागमूसही राहिला नव्हता. मी पडल्या पडल्या छानपैकी आळोखे पिळोखे दिले आणि तसाच उशी पोटाशी घेऊन गुरगुटून पडून राहिलो. तेवढ्यात अनंता खोलीत आला. तो ओरडला, अरे काय तुझी झोप आहे का थट्टा? माझं टाइमटेबल सगळं बिघडवून टाकलंस ना. वसंता त्याच्या मागोमाग तरातरा आला आणि त्याच्यावर खेकसला, अरे का त्याला त्रास देतो आहेस? तुझं टाइमटेबल घाल चुलीत. मग आम्ही तिघे पुन्हा वितंडावाद घालू लागलो. आजची ही कथा इथेच संपली. गंगाधर गाडगीळ यांची विश्रांती ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.